What is MCOCA Act? मकोकामुळं आका अडचणीत? सध्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली होती. मागणीच्या अनुषंगानं वाढलेल्या दबावापुढे प्रशासनाला झुकावं लागलं आणि वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यामुळे पुन्हा एकदा मकोका कायदा चर्चेत आलाय. मकोका म्हणजे नेमकं काय? कुणाला लावला जातो हा कायदा? शिक्षेची तरतूद काय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या या एक्सप्लेनरमध्ये आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी पंकज, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडानंतर महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. त्याला कारणही तसंच होतं. देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. संघटितपणे ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला गेला. त्यामुळे साहजिकच या प्रकरणात मकोका कायदा लावण्याची शक्यता वर्तवली जात होती. अखेर झालेही तसंच. या प्रकरणात संशयित आरोपींविरोधात मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पूर्वी भारतात टाडा हा कायदा होता. टाडा म्हणजे Terrorist and Destructive Activities Act. 1985 मध्ये अस्तित्वात आलेला टाडा कायदा 1995 पर्यंत अंमलात होता. त्यानंतर हळूहळू कायदे होत गेले. महाराष्ट्रात मकोका हा टाडा कायद्यांच्या धर्तीवर अस्तित्वात आला. 24 फेब्रुवारी 1999 मध्ये गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्राचे गृहमंत्री होते. त्यांच्याच कारकिर्दीत महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा 1999 अस्तित्वात आला. आणि दुर्दैवी योगायोग बघा, त्यांचेच पुतणे धनंजय मुंडे यांचं नाव ज्या संतोष देशमुख हत्याकांडाशी जोडलं जात आहे त्यातील आरोपींनाच मकोका कायदा लावण्यात आला. मकोका अस्तित्वात आल्यानंतर अंडरवर्ल्डच्या अरुण गवळी, छोटा राजन, छोटा शकील आणि दाऊद अब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर यांच्यावर मकोका कायदा लावण्यात आला होता. खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, खंडणी वसुली, हप्ते वसुली, बेकायदेशीर पैसे मिळवण्यासाठी केलेले बेकायदेशीर कृत्य, अंमली पदार्थांची तस्करी अशा सामूहिक गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांविरोधात मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. एकापेक्षा अधिक आरोपींनी एकत्र येत केलेल्या गुन्ह्याचा आरोप असल्यास किंवा एखाद्या आरोपींविरोधात मागील 10 वर्षाआधी सांगितल्याप्रमाणे किमान 2 गुन्हे दाखल असतील आणि न्यायालयानं याची दखल घेतली असेल अशा आरोपींविरोधात मकोका कायद्याअंतर्गत कारवाई होते. संघटित गुन्हेगारी होत असल्याची माहिती असलेली व्यक्ती किंवा अशा प्रकारे संघटित गुन्हेगारी करणाऱ्या व्यक्तींशी संपर्कात असलेली व्यक्ती किंवा संघटित गुन्हेगारी करणाऱ्या व्यक्तीला आर्थिक वा इतर स्वरूपात मदत करणाऱ्या व्यक्तींवरही मकोका कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. मकोका लावल्यावर काय होतं? मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या आरोपीला अटकपूर्व जामीन मिळत नाही. मकोका अंतर्गत अटक झाल्यावरही आरोपीला जामीन मिळणं अत्यंत कठीण असतं. मकोका कायद्यानुसार आरोपींविरोधात आरोपपत्र दाखल करण्यासाठी पोलिसांना 180 दिवसाचा कालावधी दिला जातो. साधारण खटल्यांमध्ये आरोपपत्र दाखल करण्यासाठी 90 दिवसांचा कालावधी दिला जातो.
मकोका लागलेल्या आरोपीला विशेष न्यायालयासमोर हजर करून आरोपींना 30 दिवसांपर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते. विशेष न्यायालयात अशा प्रकरणांची सुनावणी होत असते. यातल्या आरोपींना किमान 5 ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या आरोपींच्या गुन्ह्यांमुळे कुणाचा मृत्यू झाला असेल तर आरोपींना फाशी किंवा जन्मठेपेपर्यंतची शिक्षाची तरतूद या कायद्यात आहे. तर आरोपींना 1 ते 5 लाखापर्यंतची शिक्षाही होऊ शकते. मकोका कायदा लावल्यानंतर आरोपींची बँक खाती सीज केली जातात, स्थावर मालमत्ताही जप्ती केली जाते. मकोका कायद्यामुळे संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांचे हात बळकट झाले आहेत. संतोष देशमुख प्रकरणामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेला मकोका कायद्याचं गांभीर्य आणि तीव्रता कशी आहे हे आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. असेच माहितीपूर्वक रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला आवर्जून फॉलो, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करा. तुमच्या सूचनांचं स्वागतच आहे.